लावड्या चालला ना. नाही काय? लावड्या चालला ना. नाही काय?
नाशिकच्या सावतानगरमध्ये गुंडांची दहशत, युवक सर्रासपणे कोयता घेऊन रेकी करताना सीसीटीव्हीमध्ये कैद. नाशिक शहरासह परिसरात मागील काही दिवसांपासून गुन्हेगारीच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होत असल्याचं पाहायला मिळत आहे. नवीन नाशिक परिसरातील सावतानगर भागात काही तरुण हातात कोयता घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न करत असल्याचा प्रकार नुकताच समोर आलाय. सदर घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. आपण सीसीटीव्ही मध्ये पाहू शकताय की कशा प्रकारे हे युवक या चौकातून कोयता घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न करताय. एकीकडे नवीन नाशिकमध्ये पोलीस आयुक्त आपल्या दारी उपक्रम सकाळीच राबवून परिसरातील दहशत कमी करण्याचा प्रयत्न पोलीस प्रयत्न करतायत, तर पवननगर पोलीस चौकीपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या सावतानगर परिसरात कोयत्याने काही जणांवर वार झाल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली.
लावड्या चालला ना. नाही काय? लावड्या चालला ना. नाही काय?
यामध्ये दोन ते तीन युवक रात्री जखमी झाले. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. सर्व आरोपी अद्याप फरार असून पोलीस त्यांचा तपास करतायत. परिसरात सकाळीच नाशिक शहर पोलिसांनी पोलीस आयुक्त आपल्या दारी हा कार्यक्रम राबवून दहशत कमी करण्याचा नागरिकांना शब्द दिला. मात्र रात्री पुन्हा मोठ्या प्रमाणावर येथील गुंडांनी आवाहन देऊन दहशत निर्माण केली. या प्रकरणी परिसरातील नागरिक व माजी नगरसेवक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून आरोपींना तात्काळ कारवाई करण्याकरता ठाण मांडून होते. यातील सर्व आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. गेल्या काही दिवसांपासून नाशिकमधील गुन्हेगारीनं मोठ्या प्रमाणात वाढली आहे. सातपूर, पंचवटी, सिडको, नाशिक रोड भागात मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीच्या आकड्यांमध्ये वाढ होते. त्यामुळं परिसरातील नागरिकांमध्ये चांगलीच दहशत निर्माण झाली आहे.